मी विनोद बाहेकर. मित्रांनो, आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो, आपलं जे शेड्यूल आहे Counselling चं, तर ते पब्लिश झालेलं आहे. तुम्ही जर ऑल इंडियाची MCC website जर का सर्च केली, तर प्रत्येक स्टेटनं आपलं Counselling शेड्यूल नेमकं कधी पब्लिश करावं, एक टेंटेटिव्ह डेट सुद्धा देण्यात आलेलं आहे. आता त्या दरम्यान महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू होऊ शकतात, Counselling चं शेड्यूल येऊ शकतं. आता यामध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे बघा. आता हा एक ऑल इंडिया कोटा आहे की जो MBBS BDS साठी असतो. यामध्ये एम्स, जिपमर, गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट्स MBBS BDSच्या, त्यानंतर डीम्ड कॉलेजेस हे सर्व यामध्ये इन्क्लूड होतं. असंच एक BMS BHMS चा सुद्धा ऑल इंडिया कोटा असतो, तर त्याचं शेड्यूल येणं अजून बाकी आहे. बघूया सविस्तर नेमकं काय काय दिलेलं आहे. जर सुरुवात जर आपण केली तर यामध्ये 18 आणि 19 जुलै 2025 ला एक सीट मॅट्रिक्स येणार की जे आपल्याला ऑल इंडियाच्या वेबसाईटवर बघायला मिळेल. त्यानंतर जे रजिस्ट्रेशन आहे तर ते पहिल्या राऊंडसाठी 21 तारखेपासून स्टार्ट होतील, तर हे 28 तारखेपर्यंत चालतील 12 वाजेपर्यंत. यानंतर ज्या चॉईस फिलिंग आहे मित्रांनो, तर त्या 22 तारखेपासून 28 तारखेपर्यंत करायचे आहेत आपल्याला. म्हणजे थोडक्यात याच मंथमध्ये चॉईस सुद्धा सुरू होतील. MBBS BDS All India quota, government college, deemed university, AIIMS, JIPMER हे सर्वच्या सर्व कॉलेजेस. यानंतर जी अलॉटमेंट आहे तर ती 29 आणि 30 जुलैला होणार हे सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे याच महिन्यामध्ये पहिला राऊंड लागणार आणि जे जॉईनिंग आहे तर ते 1 ऑगस्ट पासून 6 ऑगस्ट पर्यंत विद्यार्थ्यांना करायचंय. हे झालं पहिल्या राऊंडचं शेड्यूल. थोडक्यात आपला ऑल इंडियाचा जो फर्स्ट राऊंड आहे तर तो 6 ऑगस्ट पर्यंत या शेड्यूलनुसार कंडक्ट होणार. आता स्टेटसाठी नेमक्या काय या ठिकाणी सूचना दिलेल्या दिसतात तर ते पण एकदा बघून घेऊ, कारण यांनी सोबत सोबत स्टेटचं एक टेंटेटिव्ह शेड्यूल्ड या ठिकाणी दिलेलं आहे. बघूया स्टेटमध्ये नेमकं काय करायला सांगितलेलं आहे. आता जर समजा आपण या ऑल इंडियाच्या वेबसाईटवर जर का गेलो तर स्टेटसाठी जे लागणारं शेड्यूल्ड आहे तर ते लगेच आपल्याला बघायला मिळेल. बघा, हे जे आहे तर हे All India central universities, deemed universities या सोबत सोबत हे जे स्टेटचं Counselling आहे तर हे शेड्यूल यामध्ये देण्यात आलेलं आहे. आता स्टेटवाल्यांनी नेमकं काय करायचं सांगितलेलं आहे बघा. हे तर ऑल इंडियाचं आहे, कारण आपण आता नेमकं बघितलं की फर्स्ट राऊंड जो आहे ऑल इंडियाचा तर तो 21 तारखेपासून 30 तारखेपर्यंत, त्यानंतर 7 ते 8 ऑगस्ट पर्यंत हे सगळं जॉईनिंग वगैरे मी तुम्हाला सांगितलं अगोदर. पण स्टेटवाल्यांनी, प्रत्येक स्टेटवाल्यांनी नेमकं काय करायचं, 30 जुलै ते 6 ऑगस्ट या दरम्यान स्टेटचं जे रजिस्ट्रेशन आहे तर ते स्टार्ट होईल, त्यामध्ये आपले चॉईसेस होतील आणि जे व्हेरिफिकेशन किंवा जॉईनिंग वगैरे तर ते जवळपास 13 आणि 14 ऑगस्ट पर्यंत चालेल. म्हणजे या दोन्ही शेड्यूलमध्ये जवळपास एक 8 ते 10 दिवसांचा फरक आपल्याला दिसतोय. आता याच पद्धतीनं सेकंड राऊंडचं शेड्यूल, थर्ड राऊंडचं शेड्यूल, अगदी Counselling संपेपर्यंत किती वेळ जाणार आहे तर हे सगळं आपल्याला या ठिकाणी दिलेलं दिसतं. तुम्ही जर नवीन असाल, जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे जॉईन मेंबर जे आहेत तर त्याचे ग्रुप वेगळे, तर ते आम्ही त्यांना अपडेट देतच राहतो. पण जे महत्वाचे अपडेट्स आहे तर ते पब्लिकली व्हिडिओमधून मी नेहमी देत चालतो, कारण आपल्या विद्यार्थ्यांचं काही शैक्षणिक नुकसान व्हायला नको. सगळे महाराष्ट्रीयन स्टुडंट आपलेच आहे, तर त्यामुळं एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर जॉईन नसाल तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. बघा, आता जो दुसरा राऊंड आहे तर तो 9 ऑगस्ट आणि 11 ऑगस्टच्या दरम्यान लागणार आहे. आता यासाठी परत एकदा नव्यानं रजिस्ट्रेशन होतील. तर हे 12 ऑगस्ट पासून तर 18 ऑगस्ट पर्यंत आपण नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतो. हे रजिस्ट्रेशन कोणी करायचे? जर तुम्ही ऑल इंडियाचा पहिला राऊंड स्किप केला, नाही रजिस्ट्रेशन केलं आणि तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या राऊंडला एंट्री करायची ऑल इंडियाच्या, तर ही होऊ शकते. या दरम्यान रजिस्ट्रेशन हे होतील. 13 आणि 18 तारखेच्या दरम्यान ऑगस्ट दरम्यान चॉईस फिलिंग होणार आहे. यानंतर यांचं जे अलॉटमेंट आहे सेकंड राऊंडचं, तर हे 19 आणि 20 ऑगस्टच्या दरम्यान होईल अलॉटमेंट. आणि यानंतर जे आपलं सिलेक्शन लेटर वगैरे डाउनलोड करायला मिळेल आपल्याला ते 21 ऑगस्टला मिळेल. आणि 22 आणि 29 ऑगस्टच्या दरम्यान ही रिपोर्टिंग आहे कॉलेजला जॉईनिंग करायचं आपल्याला 29 ऑगस्ट पर्यंत. थोडक्यात हा जो दुसरा राऊंड आहे तर हा आपल्याला पूर्ण ऑगस्ट महिना लागणार आहे. ओके, ऑगस्ट महिना जवळपास 1 सप्टेंबर पर्यंतचं हे शेड्यूल आहे. आता हे नेमकं स्टेटसाठी नेमकं कसं चालेल, जो स्टेटचा जो दुसरा राऊंड आहे तर तो नेमका कसा असेल बघा. आता हा सेकंड राऊंड आहे स्टेटचा इथं दिलेला, तर यामध्ये दिलेलं दिसतं आपल्याला, हे तर ऑल इंडियाचं आहे, पण जो स्टेटचा सेकंड राऊंड आहे तर तो हा दिलेला आहे 19 आणि 29 ऑगस्ट दरम्यान आणि 5 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर पर्यंत जॉईनिंग असेल स्टुडंटचं. म्हणजे थोडक्यात हा राऊंड 6 सप्टेंबर पर्यंत चालेल स्टेटवाल्यांचा. तर हे महाराष्ट्राचं शेड्यूल अशा पद्धतीने येऊ शकतं. हे एका स्टेटचं शेड्यूल नाही, हे एक टेंटेटिव्ह शेड्यूल आहे प्रत्येक स्टेटसाठी. यानुसार आता हे बाकीचे स्टेट चालतील. आता जर समजा आपण पुढचा जर का याचा शेड्यूल बघितलं तर नेमका ऑल इंडियाचा शेड्यूल कसं आहे थर्ड राऊंडचं, रजिस्ट्रेशन होऊ शकतील का, तर हे बघूया. बघा, आता हे जे आहे हा तिसरा राऊंड आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये नेमकं काय दिलेलं आहे बघा, तर आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. 3 सप्टेंबर ते 8 सप्टेंबरच्या दरम्यान रजिस्ट्रेशन करायचे. चॉईस फिलिंग या त्याच दरम्यान होतील. त्यानंतर अलॉटमेंटची प्रोसेस 9 सप्टेंबर आणि 10 सप्टेंबरच्या दरम्यान होईल. आणि जे विद्यार्थ्यांचं जॉईनिंग आहे तर ते 12 ते 18 सप्टेंबर पर्यंत चालेल. आता हा झाला तिसरा राऊंड. याच पद्धतीने स्टेटचा सुद्धा आपल्याला बघायला मिळेल, ते आपण नंतर बघू. पण आता चौथ्या राऊंडचं नेमकं शेड्यूल कसं आहे, तर हा बघा चौथा राऊंड. चौथ्या राऊंडसाठी परत एकदा नव्यानं रजिस्ट्रेशन सुरू होतील. 22 सप्टेंबर आणि 24 सप्टेंबरच्या दरम्यान रजिस्ट्रेशन चालतील. चॉईस फिलिंग या 22 आणि 25च्या दरम्यान होतील. त्यानंतर प्रोसेसिंग 25 आणि 26च्या दरम्यान होईल अलॉटमेंटचं. आणि जे जॉईनिंग आहे तर ते 27 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर पर्यंत चालेल. तर हा याचा फोर्थ राऊंड आहे ऑल इंडियाचा. Okay, fourth. आता फोर्थ राऊंडच्या नंतर या ठिकाणी नेमकं काय देण्यात आलेलं आहे बघूया. तर हे PDF या ठिकाणी संपलेलं आहे. जर पुढे सीट्स वॅकंट राहिल्या तर अजून एकदा नव्यानं शेड्यूल येतं, परत राऊंड लागतो ऑल इंडियाचा सुद्धा. आणि आज आपण या ठिकाणी थांबतोय, पण तुम्ही जर नवीन असाल नक्की जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.